कोटयावधींची फसवणूक करणारा पांढरपेशी गुन्हेगार राजस्थानमध्ये जेरबंद. कोट्यावधींची आर्थिक फसवणूक करून फरार झालेल्या पांढरपेशी गुन्हेगारास नाशिक पोलिसांच्या गुंडाविरोधी पथकाने राजस्थान येथून अटक केली आहे. आरोपी शकूर अहमद जमालुद्दीन सय्यद, वय साठ वर्ष, राहणार तिडके कॉलनी, नाशिक याने खोटे व बनावट दस्तऐवज तयार करून तब्बल बारा पॉईंट एकसष्ट कोटींची फसवणूक केल्याचा आरोप आहे. फसवणुकीचा प्रकार: फिर्यादी पंकज कुमार ठाकूर यांच्या I S Infrastructure and Buildcon Private Limited या कंपनीने आडगाव निफाड औरंगाबाद या रस्त्याचे बांधकाम केले होते. त्या बांधकामाच्या नुकसान भरपाईपोटी मिळालेल्या रकमेतील बारा पॉईंट एकसष्ट कोटी रुपये आरोपीने बनावट कागदपत्रे तयार करून स्वतःच्या इमोर्टल इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या खात्यावर वर्ग केले. यामुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक फसवणूक झाल्याने सरकारवाडा पोलीस ठाण्यात एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भारतीय दंडसंहितेच्या विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुंडाविरोधी पथकाची उल्लेखनीय कामगिरी. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी फरार झाला होता. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुन्हे शाखेला आरोपीचा तातडीने शोध घेण्याचे आश्वासन आदेश दिले. सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या नेतृत्वाखाली गुंडाविरोधी पथकाने तांत्रिक आणि मानवी गुप्तचर यंत्रणा वापरून आरोपी राजस्थानमधील सीकर जिल्ह्यात लपून बसल्याची माहिती मिळवली. पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करण्यात आले. अटक कारवाई. पोलीस पथकाने राजस्थानमध्ये जाऊन दोन दिवस सापळा रचून अखेर दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी फतेपूर रोड, अलीनगर, सीकर येथून आरोपीला अटक केली आहे. त्याला नाशिक येथे आणून आर्थिक गुन्हे शाखेच्या ताब्यात देण्यात आला आहे. यशस्वी कारवाई करणारे अधिकारी व कर्मचारी. या उल्लेखनीय कारवाईत गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, भूषण सोनवणे, कल्पेश जाधव, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण, अशोक आघाव आणि सुनीता कवडे यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. नाशिक पोलिसांच्या या यशस्वी कारवाईमुळे मोठ्या आर्थिक गुन्ह्यातील प्रमुख आरोपीला अटक करून न्यायाच्या दिशेने एक मोठं पाऊल उचलण्यात आलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.